नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
Snow Music Studio.
यानंतर आले या पुढे. हॅलो, चिटका हॅलो करा, खालीवर करा. बुडाच बघा कुठं चिटकलेलं आहे का, कुठं काही अटकलेलं आहे का. आता कुपन काढण्यासाठी मी ज्याचं नाव घेईन त्याने यायचंय. जयपूरवाडीचे वकील साहेब आलेले, त्यांच्या हाताने सुरुवातीचं कुपन काढण्यात येईल. चला वकील साहेब, चला जयपूरवाडीचे वकील साहेब.
परत नंबर त्याला
तुमचा नाव दोन तीन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार
एक मिनिट, तुमचं नाव सांगा, तुमचा कुपन नंबर सांगा.
दोनशे
शहाण्णव झिरो चार
दोनशे
डबल झिरो का?
हा
ते आलं ना, तेच येते ना.
शहाण्णव झिरो चार दोनशे तीनशे पंच्याण्णव. हा बरोबर.
चालेल सर.
ल लगेच टाकून दे.
चिठ्ठी काढून तर तशीच येत ना माझी.
सोडा. हा, हे टीप आहे, हलवा तुम्ही त्या टीपला. पहिलं बक्षीस आहे कॉईन हलवा. हप्ता क्रमांक दुसरा, हप्ता क्रमांकातील एक कुपन निघणार आहे आणि ते टोकन निघणार आहे चार्जिंग गाडीचं. हा एकच काढायचंय. टोपण लावून ठेवा, जागची जागेवर टोपण लावा. या ठिकाणी पाचशे त्र्याऐंशी नंबर निघलेला, पाचशे त्र्याऐंशी नंबर, पाचशे त्र्याऐंशी नंबरला चार्जिंग गाडी लागलेली, पाचशे त्र्याऐंशी नंबर लिहून घ्या. पाचशे त्र्याऐंशी नंबर, पाचशे त्र्याऐंशी नंबरला गाडी लागलेली आहे. मार्कर घ्या. यानंतर नंबर दोन ची कुपन निघणारे एलसीडी टीव्ही, ज्यांचं नाव घेईन त्याने यायचंय आणि नंबर दोनच्या एलसीडी टीव्हीचे कुपन काढायचे. या चव्हाणवाडीवाले या पुढं करा, चिट्टा खाय टोकन खालीवर करा, करा खालीवर. चांगले हलवा, कुठं चिटकलेली काय, कुठं अटकलेलं आहे का बघून घ्या.
हा ठीक आहे, लावून ठेवा. हा यानंतर कुपन काढण्यासाठी अंतरवालीच्या तुप्याने यायचंय. या, चला चला चला. यानंतर एक टोकन निघणारे, कॉईन निघणारे, ती ए निघणारे बत्तीस इंची एलसीडी.
नाव सांगा त्याचं पहिलं.
अविनाश रुस्तुम तुपे, आंतरवली.
हम्म, काही दिसतं का तुम्हाला?
हा ही समोर टीप आहे, हलवा तिला अगोदर. सर या पुढे या, हलवा, बुडात हात घाला इकडे तिकडे. या ठिकाणी आपला त्वरिता इंटरप्राइजेस काढा, एक कुपन काढा. या ड्रॉचा हप्ता दुसरा आहे. या ठिकाणी दोन हजार नंबर निघालेला आहे, दोन हजार दोन हजार नंबरला बत्तीस इंची एलसीडी लागलेली. दोन हजार नंबर, दोन हजार दोन हजार नंबरला बत्तीस इंची एलसीडी. आता यानंतर आपल्याला सात नंग काढायचे, सात नंग गिझर, गिझरचे हे सात नंग निघणारे. एक माणूस तीन काढील आणि एक माणूस चार काढील. यानंतर कदम सर या, कॉईन खालीवर करा, या कॉईन खालीवर करायचे, या करा, खालीवर करा. कुठं चिटकलेलं आहे, कुठं काही झालेलं आहे हे बघून घ्यायचंय तुमच्या तुमच्या हातानं. हा ओके, लावा. यानंतर जेसीबी ऑपरेटर यायने यायचंय. तुम्ही तीन कॉईन काढायचे. हा नाव सांगा.
नाव सांगा, मोठ्याने सांगायचं थोडं.
शेख अल्ताफ.
दिखता है क्या कुछ पीछे आगे दिखता है क्या? कुछ नहीं दिखता ना?
समोर टीप आहे, हलवा, आणि त्याच्यातून तीन काढायचे, तीन कुपन, तीन काढायचे, तीन. हा एक निघलेले, आणखीन एक काढा, आणखीन दोन काढा, आणखीन एक. ओके, तेव्हा झाकण.
चार
या ठिकाणी दोनशे एकवीस नंबर, दोनशे एकवीस नंबरला गिझर लागलेले, गिझर दोनशे एकवीस नंबर.
चार काढ ना पहिले.
या ठिकाणी चौदाशे चौतीस नंबर यांना देखील गिझर लागलेले चौदाशे चौतीस. यानंतर तीन हजार नव्वद तीन हजार नव्वद यांना देखील गिझर लागलेले. आता यानंतर राहिलेले उर्वरित चार, ज्यांचं नाव घेईन त्याने यायचंय आणि चार कुपन चार टोकन काढायचे. पाठीमागचे या दादा, तुम्ही या, तुम्ही टी शर्ट पाठीमागचे
बारीक बारीक मुलाच घ्या एखाद्या.
या, पुढे या. आपल्या डोळाला बाहेरून जरी मेंबर आले असले तरी त्यांना आपलं इथं बोलवणं कर्तव्य आहे. रवी समोर या, या समोर या, नाव सांगा.
नाव सांगा तुमचं, मोठ्याने सांगा. चार चिठ्ठ्या काढायच्या ना? चार. दिसतं का काय पुढं? सांगा माईक मध्ये दिसतं का? हा, हलवा त्याला पहिलं.
हा, या ठिकाणी यांना हलवा आणि चार काढायचे, चार टोकन.
एक.
हा, आणखी काढा.